सरकारला एवढंच आमचं सांगणं आहे, आम्हाला आरक्षण पाहिजे. कितीतरी विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या का ज्या आरक्षणासाठीच ना, अशी कितीतरी लाखो विद्यार्थी गेलेत, त्यात आमचा बी बळी जाऊ नये कधी. आम्हाला फक्त आणि फक्त सरकारला हेच सांगणं आहे की आमचं हक्काचं आरक्षण आहे आणि ते आम्हाला द्या. मुंबई पण जाम होऊन जाम होईल एवढा मराठा समाज आहे, लाखोनी मराठा समाज आहे. जरांगे पाटलांसोबत लाखोनी समाज आहे. आम्हाला एवढं सांगणं आहे सरकारला की प्लीज आणि प्लीज विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांना बळी देऊ देऊ नका, तुम्ही आरक्षण द्या.
जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, ठिकठिकाणी विद्यार्थी मराठा आरक्षण पदयात्रेचं स्वागत करीत आहेत आणि सरकारकडं आरक्षणाची आर्तसाद घालीत आहेत.
जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी रांगोळी काढतो.
जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी तुम्ही इथं सुंदर अशा रांगोळी काढलेल्या आहेत.
हा.
जरांगे पाटील येणार आहेत, आम्हाला आरक्षण पाहिजे. आम्ही यासाठी तितकं सजून धजून हे केलेलं आहे. आम्हा आम्हाला आरक्षण भेटावा अशी माझी विनंती.
बर,
आम्ही सकाळच्या दहा वाजल्यापासून इथे आलेलो आहे.
मग तुम्ही एवढा वेळ इथं थांबलात, ह्याच्या मागचा तुमची भूमिका काय आहे?
आम्ही शिकतोय, आम्हाला आरक्षण पाहिजे. एवढे दिवस अभ्यास करून उपयोग होत नाही.
आरक्षण पाहिजे. आमचे आमचे पण काही.
एवढे लेकरं नेटची तयारी करतात, एक मार्क्सनी जातात, दोन मार्क्सनी जातात. त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं? कितीतरी विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या का? आरक्षण पाहिजे ना. आरक्षण जर असलं तर विद्यार्थी शिकेल, त्याला उत्सुक होईल, अरे आपल्याला आरक्षण आहे, आपण मोठं होऊ. पण नाही, सरकार आरक्षण देतच नाहीये. त्याच्यासाठी तर मनोज दादा जरांगे पाटील लढाई एवढं देत चालले आहेत. आम्ही सगळ्या समाज त्यांच्या पाठीशी आहे. सरकारला एवढंच आमचं सांगणं आहे, आम्हाला आरक्षण पाहिजे. कितीतरी विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या का? ज्या आरक्षणासाठीच ना, अशी कितीतरी लाखो विद्यार्थी गेलेत, त्यात आमचा बी बळी जाऊ नये कधी. आम्हाला फक्त आणि फक्त सरकारला हेच सांगणं आहे की आमचं हक्काचं आरक्षण आहे आणि ते आम्हाला द्या. जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील लढत आहेत, आम्ही तोपर्यंत अख्खा मराठा समाज त्यांच्या पाठीशी आहे. कोटी समाज कोटी आज मुंबईला जातोय, ही मुंबई पण जाम होऊन जाम होईल एवढा मराठा समाज आहे, लाखोनी मराठा समाज आहे. जरांगे पाटलांसोबत लाखोनी समाज आहे. आम्हाला एवढं सांगणं आहे सरकारला की प्लीज आणि प्लीज विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांना बळी देऊ देऊ नका, तुम्ही आरक्षण द्या. कितीतरी विद्यार्थी असे आहेत की एक मार्क्सनी दोन मार्क्सनी जातात, घरी आत्महत्या करतात. नको, आपले वडील शेती करतात, नको त्यांना पैसे फीस नाही भरायची, ह्याच्यामुळं घरी लेकरं मरतात. असं म्हणत नाहीत की पप्पा माझी फीस भरा, पण नाही, सरकारला हे समजतच नाहीये ना. अहो कितीतरी अशी मुली आमच्यासारखे, मी स्वतः पण एक बारावीला स्टुडंट आहे, मला पण कितीतरी फीस लागतीये, पण नाही, घरच्यांची फीस नव्हती म्हणून मी सायन्स न घेता आर्ट्स घेतलं. माझं पण स्वप्न होतं, मला पण कलेक्टर व्हायचं होतं, मला पण डॉक्टर व्हायचं होतं, पण नाही, ह्या फीसमुळं आणि ह्या पर्सेंटेजमुळं मागं मागं राहतो आम्ही. मला नव्वद पर्सेंटेज असून पण नाही मला सायन्स भेटलं का? दहा हजार फीस पाहिजे होते का? ओपन असल्यामुळेच दहा हजार फीस नाही ना, असं नाही पाहिजे. समाजाला पण समजायला पाहिजे, सरकारला पण समजायला पाहिजे. असे कितीतरी विद्यार्थी आहेत की स्वतःचं स्वप्न घेऊन वर चाललेत, पण नाही ना. अहो ह्या सरकारला कोणीतरी समजून सांगा की दादा लढते, द्या आरक्षण. कितीतरी मोठा समाज आहे त्यांच्या पाठीशी. माझं सरकारला दोन शब्द एवढंच सांगते, शेवटचे आणि लास्टचे, सरकार तुम्ही आरक्षण द्या. कितीतरी विद्यार्थ्यांच्या बळी पडायलंय, आरक्षण द्या, तुम्ही आरक्षण द्या.
म्हणून दादा जरांगे पाटील किती दिवसापासून लढते, त्यांचे पण विद्यार्थी, त्यांचे पण लेकरं आहेत. हो, ते पण लेकरं शिक्षणासाठीच मरमर करतात ना. आणि दादा त्यांच्याच नाही तर अख्ख्या भारताच्या लेकरांच्या शिक्षणासाठी मरमर करतात. हो सरकार, दादांचं ऐकून तेवढं आरक्षण द्या.
बाबा कमन थांबले उगाच तरी आरक्षणासाठी थांबले होय.
आरक्षणासाठी. हो,
मग आरक्षण इथं रस्त्यावर उभा राहून भेटेल काय?
रस्त्यावर रस्त्यावर उभा राहूनच भेटत.
कसं?
मग आमचे पाटील आल्याशिवाय तो कोण आहे इथून हालतच नाहीत माणसं.
मग आता पाटील मुंबईला चालले ना,
मुंबईला चालले तर वाटा लावायला आलो का आम्ही?
वाट लावायला आले.
हा.
बर बर बर.